जालना-नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांची आमदार खोतकर यांनी घेतली भेट. शेवटच्या शेतकऱ्याला न्याय भेटल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही, आमदार खोतकर यांचे आश्वासन. जालना-नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांचे विविध मागण्यांसाठी मागील एकोणपन्नास दिवसांपासून देवमूर्ती येथे आंदोलन चालू आहे. या आंदोलकांना प्रशासनाच्या वतीने वेळोवेळी वेगवेगळे आश्वासन देण्यात आले, परंतु अद्यापपर्यंत परंतु अद्यापपर्यंत ठोस निर्णय न झाल्यामुळे जालना-नांदेड समृद्धी महामार्गाचे बाधित शेतकरी संतप्त झाले आहेत. आज दिनांक एकोणीस गुरुवार रोजी जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी आंदोलक शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांना आश्वासित केले. यावेळी माध्यमांशी बोलताना खोतकर म्हणाले की शेतकऱ्यांच्या सत्तर टक्के मागण्या पूर्ण झाल्या असून उर्वरित मागण्या दोन दिवसांमध्ये पूर्ण होतील व हे आंदोलन दोन दिवसांमध्ये स्थगित होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. पुढे बोलताना खोतकर म्हणाले की आपण वेळोवेळी जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांच्याशी संपर्कात असून याविषयी आपली चर्चा चालू आहे. जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याला न्याय भेटत नाही तोपर्यंत आपण मागे हटणार नसून शेतकऱ्यांच्या मागणीसाठी आपण नेहमी पुढाकार घेऊ असेही ते म्हणाले. यावेळी आंदोलनस्थळी शेतकरी आंदोलकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जालना-नांदेड समृद्धी महामार्गाचा हा आंदोलनाचा टप्पा खरं तर एवढा लांबला याचा निश्चितपणे आम्हाला दुःख आहे. एकोणपन्नास दिवस शेतकऱ्याला आपल्या हक्कासाठी या ठिकाणी लढा उभा करावा लागला दिलीप शेठ यांच्या नेतृत्वामध्ये. पण मला असं वाटतं की कोणत्याही आंदोलनाचं यश त्या मागण्या मान्य होण्यावरती या ठिकाणी असतं. आणि मला असं वाटतं की आता या आंदोलनकर्ते जे आहेत यांच्या साठ सत्तर टक्क्यापेक्षा अधिकच्या मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या दिसतात. मी माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय उपविभागीय अधिकारी हदगल साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी कायद्याच्या चौकटीत बसून या सर्व शेतकऱ्याला न्याय देण्याची प्रक्रिया या ठिकाणी राबवण्याचं धोरण घेतलं. त्याबद्दल मी जिल्हाधिकारी आणि हदगल साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर मनात निश्चितपणे दुःखही आहे की बाबा एकोणपन्नास दिवस आपण असताना सुद्धा शेतकऱ्याला बसावं लागलं, परंतु मी वेळोवेळी प्रत्येक टप्प्यावरती शेतकऱ्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलेलो आहे, राहत आलेलो आहे. जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी या आंदोलनकर्त्याच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे. आणि मी शब्द दिलेला आहे की प्रत्येक शेतकऱ्यांचा या भागातल्या जोपर्यंत प्रश्न मिटत नाही तोपर्यंत रस्ता मी होऊन देणार नाही. हा शब्दावर मी आजही कायम आहे, उद्याही कायम आहे आणि नेहमीच कायम आहे. पण मला असं वाटतं की ती वेळ आता येणार नाही. लवकरात लवकर आता एकोणपन्नास आजचा आहे, अजून दोन दिवसामध्ये उपोषण सुटेल अशा प्रकारची अपेक्षा माझ्या मनामध्ये आहे आणि ते प्रश्न सर्व मिटतील. धन्यवाद.